मकर राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मकर राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती आपण घेणार आहोत. या संपूर्ण मार्च महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये येईल. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये येईल. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येईल आणि एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये येईल. महत्त्वपूर्ण सूचना, आपण जर त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपणास आमचे व्हिडिओ कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे कमेंट्सद्वारे आपण आम्हाला कळवू शकतात. तसंच आपल्याला काही समस्या असेल, अडचणी असेल तर खाली स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती संपर्क करून माझ्याशी बोलण्याची वेळ आपण निश्चित करू शकतात आणि आपली शंका आपण सोडवू शकतात. तर मित्रांनो, आज आपण मकर राशीविषयी जाणून घेत आहोत. प्रथम स्थान मकर राशी, ज्याला लग्नभाव असं म्हणतो. तर या स्थानाचा स्वामी शनिदेवता हा द्वितीय स्थानामध्ये विराजमान झालेला आहे स्वराशीचा, आणि तिथे शुक्र मंगळ हे दोन ग्रह विराजमान झालेले आहेत. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येणार आहे आणि पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येणार आहे आणि शनी महाराज तिथे आहेच आहे. मित्रांनो, डोक्यामध्ये नवीन विचार, नवीन काहीतरी करण्याचं उद्दिष्ट, सळसळतेपणा, ज्या शनिदेवांना शांतता आवडते, एकाग्रता आवडते, कामामध्ये स्थिरपणा आवडतो, तर मंगळ आणि शुक्र हे दोन ग्रह या स्थानाला अतिशय सुंदर पद्धतीनं ॲक्टिवेट करतील, म्हणजे शक्तिशाली करतील. पैशाचा
और सर बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा, तो इस बारे में आप
रामाय रामचंद्राय, यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी, इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था।
ओघ वाढेल, कामांची प्रतवारी वाढेल, नवीन कामामध्ये कार्य सिद्ध करण्याचा योग अतिशय मोठा मकर राशीच्या लोकांचा या महिन्यात आलेला आहे. विशेष करून आपण पूर्वी काही व्यवसाय करत असू तर त्याला जॉईंट बिझनेस म्हणजेच काय अजून एखादा व्यवसाय वाढवण्याचा योग मकर राशीच्या लोकांचा ह्या मार्च महिन्यामध्ये आलेला आहे. तसंच जे मुलं स्पर्धा परीक्षा देतात त्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश, शेतकरी बांधवांना शेतीमध्ये अंतर्गत पीक घेतलं तर त्यामध्ये चांगलं यश, विशेष करून कडधान्याच्या पिकामध्ये चांगली बरकती त्यांना मिळू शकते. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हणतात, त्या स्थानात तर हे तिन्ही ग्रह विराजमान आहे. अढळ अटकलेला पैसा मिळणं, कोर्ट केस कचेरीचे कामं आपल्या बाजूने निर्णय लागणे, परिवारामध्ये आनंदाचं वातावरण, परिवाराला घेऊन फिरायला जाण्याचा योग, परिवारामध्ये एक चैतन्याचं असं वातावरण तयार होईल, आर्थिक स्रोत जो काही आहे तो मोठा होईल. म्हणजेच कामाची जी आपली जी स्थिरत्वाची पद्धत होती ती बदलून त्या कामामध्ये थोडं लवकरात लवकर ते कार्य परिपूर्ण व्हायला लागतील आणि आपण फार पुढे जाण्याच्या दृष्टीने या महिन्यामध्ये प्रयत्न करणार आहात. खर्च कमी होतील, पैसा हा आपला आपण मुलांच्या शिक्षणासाठी <clears throat> किंवा भविष्यात स्वतःचे काही निर्णय महत्त्वाचे घ्यायचे असेल यासाठी बाजूला काढून ठेवू शकतात आणि तो सिक्युअर राहील. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलं आहे. या स्थानाची राशी मीन आहे. स्वामी गुरुदेवता चतुर्थात आहे आणि इथे सूर्य आणि राहू हे दोन ग्रह विराजमान झालेले आहेत. सूर्य हा ग्रह चौदा मार्च या दिवशी तिथे विराजमान असेल. मित्रांनो, सूर्य महाराज मीन राशीचे या स्थानामध्ये येणं म्हणजेच काय, तेजाचा वर्षाव होणं. मग तेजाचा वर्षाव कशा प्रकारे होऊ शकतो आपल्या जीवनामध्ये, तर अत्यंत शक्तिशाली पद्धतीनं कार्याचा उरख आपल्या वाढणार आहे.
याचबरोबर काय होणार आहे मित्रांनो, ज्या कामामध्ये आत्तापर्यंत अडथळे येत होते, कामाला एक अशा प्रकारची मरगळलेली अवस्था प्राप्त झाली होती, कंपनी टाकली होती पण त्याच्यामध्ये यश येत नव्हतं, काम सुरू केलं होतं पण त्याच्यामध्ये अनंत अडचणींचा आपल्या मागे ससेमिरा चालू होता. मग ह्या सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्या कामाचा ठसा समाजापर्यंत तर पोहोचणारच आहे, परंतु कार्याची जी कर्तृत्ववान शक्ती आहे ते खऱ्या अर्थानं तुमच्याबरोबर असेल, म्हणजेच याला प्रारब्धाचा अतिशय चांगला योग म्हणावा लागेल. नवीन व्यवसाय सुरू करणार आहात, त्याचबरोबर सोलर प्लांट आपण सुरू करू शकतात. याचबरोबर सौरप्रकाश, सूर्याद्वारे प्रकाश किंवा वीज तयार करणे, वीज निर्मिती करणे, हा जर व्यवसाय आपण करत असू तर त्यामध्ये चांगलं यश आपल्याला मिळेल. केमिकलची फॅक्टरी आपण सुरू करत असाल तर त्यामध्ये आपल्याला यश मिळेल. याचबरोबर आपण राजकारणामध्ये जर पदार्पण करू शकत असाल किंवा तसा योग आलेला असेल, करू की नको अशी द्विधा मनस्थिती असेल तर तुम्ही नक्की करा, त्यामध्ये तुम्ही यशस्वी आहात. तुमच्या पराक्रमाला कोणी थांबवू शकणार नाही. चतुर्थ स्थानामध्ये बुध आणि गुरु हे दोन ग्रह विराजमान आहेत. बुध ग्रह पंचवीस मार्चला या स्थानामध्ये येईल, तृतीयातनं चतुर्थामध्ये. गुरुग्रह तिथे विराजमानच आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळदेवता धनस्थानात आहे. पूर्वी आपल्या आईची काही संपत्ती, प्रॉपर्टी असेल ज्याच्यावरती काही कोर्ट केस कचेरी चालू होती, काही विम्याचे पैसे येणार असेल तर ते मिळण्याचा योग या मार्च महिन्यात आहे. शेत जमिनीला नाव लागणं असेल पूर्वजांच्या आपल्या, काही घर वास्तूचा प्रश्न होता तो सुटणार आहे या महिन्यामध्ये. नवीन वाहन घेण्याचा योग आहे. बागायती क्षेत्र जमीन मिळण्याचा योग आहे आपल्याला. वादामध्ये भांडणामध्ये काही जमीन अटकलेली असेल ते मिळण्याचा योग या संपूर्ण मार्च महिन्यामध्ये मकर राशीच्या लोकांसाठी उत्तम आहे. पंचमस्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता सात मार्च या दिवशी ते कुंभ राशीमध्ये जात आहे, म्हणजे द्वितीय स्थानामध्ये जात आहे. संततीचे प्रश्न या महिन्यामध्ये मार्गी लागणार आहेत. डॉक्टरी इलाजाला यश मिळणार आहे. दैविक, भौतिक, आध्यात्मिक जे दोष होते त्यांचं निरसन होणार आहे. चांगलं असं मार्गदर्शन तुम्हाला लाभेल आणि या मार्गदर्शनातनं आपण पुढे जाऊ शकाल आणि त्यातनं आपण यशस्वी होणार आहात.
शिक्षण परिपूर्ण होणार आहे. शिक्षण परिपूर्ण झाल्यामुळे चांगल्या नोकरीचे योग आहेत आणि नोकरीत विशेष म्हणजे चांगल्या पगाराची नोकरी मिळणार आहे, नुसती नोकरी नाही, आणि त्या नोकरीमध्ये चांगलं पद तुम्हाला प्राप्त होण्याचा योग आलेला आहे. देवतेची सेवा बाकी काही घडणार नाही आहे तुमच्याकडनं, म्हणून मकर राशीच्या लोकांनी थोडं देवतेची सेवा कशी होईल आपल्याकडनं या गोष्टीला थोडंसं प्राधान्य आपण दिलं गेलं पाहिजे. भगवतीची देव देवीची सेवा साधना, देवीच्या सहस्रनामावलीचा जप असेल, नावांचं पठण असेल, कुंकुमार्चन असेल देवीला पौर्णिमेच्या दिवशी, किंवा मग मंगळवार शुक्रवार उपवास व्रत वैकल्प्य आपल्याला शक्य असेल, अथवा पारिजातक वृक्षाची सेवा करणं असेल, हा विषय आपल्यासाठी लाभदायक असेल. षष्ठ स्थानाला आरोग्याचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी बुध देवता चतुर्थामध्ये विराजमान होतोय. महिन्याचा जास्त काळ ते तृतीयामध्ये असणार आहे आणि पंचवीस मार्चला ते चतुर्थात येतील. षष्ठेश तृतीयामध्ये म्हणजेच थोडंसं घरात बहीण भाऊ आजारी पडणं, त्यांना शारीरिक त्रास होणं, शरीर पीडा होणं, उद्भवणं यांसारख्या गोष्टीला सामोरे जावं लागेल. आणि त्यानंतर महिन्याचे शेवटचे पाच दिवस आई वडिलांनाही शरीर प्रकृतीला त्रास असेल, म्हणून मग एखाद्या चांगल्या डॉक्टरांची भेट घेऊन आपण पुढचं मार्गक्रमण करावं. अंगावरती कुठलाही आजार त्यांना काढायला लावू नये. याचबरोबर आपल्या बहीण भावाला चांगली नोकरी मिळू शकते. आई वडिलांच्या जागेवरती जर जागा रिक्त झालेली आहे वडील वारल्यानंतर, आई वारल्यानंतर, बरेच लोक अनुकंपा तत्वावरती किंवा मग पूर्वी एखादा गेलेला आहे परिवारातलं, त्याला शासनामध्ये नोकरी मिळते त्या जागेवरती, त्यासाठी खूप प्रयत्न करून झाले, त्यामध्ये ते यशस्वी होणार आहे आणि ती नोकरी मिळण्याचा योग त्यांच्या पत्रिकेमध्ये येणार आहेत. शत्रूंची पीडा पूर्णतः कमी होईल मकर राशीच्या लोकांची. सप्तम स्थान या महिन्यामध्ये मकर राशीच्या जातकांच्या कुंडलीमध्ये विवाह जमण्याचे योग अतिशय उत्तम आलेले आहेत. मनासारखा वर आणि मनासारखी वधू प्राप्तीचे योग आहेत. अष्टम स्थानामध्ये सिंह राशी आहे. स्वामी सूर्यदेवता पराक्रम स्थानामध्ये गेले आहेत, त्यामुळं अचानक आकस्मिक धनलाभाचे योग पत्रिकेला तुमच्या तयार होतात. बहीण भावांना, नातेवाईकातील लोकांना तुम्ही मदत कराल आणि परिवारामध्ये एक मोठं व्यक्तिमत्व म्हणून उदयाला याल. भाग्यस्थान ज्याला नवमस्थान म्हणतो, स्वामी बुध देवता तृतीयातनं चतुर्थात येतोय. भाग्याला प्रारब्धाची जोड, स्वकर्तृत्वाने पुढे येण्याचा योग बौद्धिक तत्वावरती, Mechanical engineer, electronics engineer, civil engineer या लोकांची स्वतःची कंपनी टाकण्याचा योग किंवा मग एखाद्यामध्ये पार्टनरशिपमध्ये कंपनी करून किंवा गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रॅक्ट मिळण्याचा योग. मग या पद्धतीनं जे कोणी मुलं शिक्षण घेत असेल, त्यांचे काही विषय बाकी असतील तर ते सुटण्याचा योग या महिन्यात आला आहे. तीर्थयात्रेचे योग उत्तम आहे. दशमस्थानामध्ये तुला राशी आहे. स्वामी शुक्रदेवता हे धनस्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. धनाची वर्षाव मकर राशीच्या लोकांवरती आहे, पण तो परिवारासाठी आहे. माझं सांगणं असं आहे तुम्हाला की आपल्या आवाक्याबाहेर तुम्ही खर्च करू नका. जेवढी गरज आहे, जेवढी आपल्याला शक्ती आहे, जेवढी आपली कर्तुम कर्तुम शक्ती आहे त्या पद्धतीनं तुम्ही धनाचा वियोग करा. अन्यथा महिन्याच्या शेवटी मग दुसऱ्याकडे हात पसरावा लागतो. म्हणून जेवढे आहे खिशात तेवढंच आपण करावं. ऋण काढून सण साजरा करू नये, कर्ज काढून पैसे खर्च करू नये, जेवढे कष्टाचे तेवढेच करा. मोठे पद प्रतिष्ठा मिळण्याचा योग पण आहे. एकादश स्थानामध्ये वृश्चिक राशी स्वामी मंगळ देवता द्वितीय स्थानामध्ये आलेला आहे, अग्नितत्वाचा ग्रह. मित्रांनो, ज्या वेळेला एकादश स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा धनामध्ये जातो त्यावेळेला धनप्राप्तीचे सोर्सेस, मार्ग हे चांगल्या प्रकारे निर्माण होतात. विशेष करून अग्नितत्वाच्या संदर्भातलं म्हणजे एखादं हॉटेल टाकणं असेल, परदेशात जाणं असेल, जमीन खरेदी विक्रीमध्ये तुम्हाला मोठा धनलाभ होण्याचा योग असेल. याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जे एखादं वास्तूचं आपण स्वप्न पाहिलं होतं ती वास्तू होण्याचाही योग या महिन्यात आलेला आहे. आणि स्वतःचं एखादं भोजनालय किंवा मग कॅन्टीन एखादी मिळणं कंपनीची, त्यातनं धनाचा सोर्स वाढणं असे योग आपल्या पत्रिकेला आहेत. द्वादश स्थानामध्ये धनुराशी विराजमान आहे. स्वामी गुरुदेवता हे चतुर्थात गेलेले आहेत. परदेशात राहून वास्तू बांधणं, आईवडिलांकडे लक्ष देणं, परदेशात राहून पैसा कमवणं म्हणजेच काय, राहतं गाव सोडून दुसऱ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, देशात जाण्याचा योग, नोकरीचा योग आलेला आहे, कामाधंद्याचा योग आलेला आहे. आणि हे सगळं करत असताना तिथल्या आर्थिकतेवरती आपल्या परिवाराचं कल्याण करून घेणं असा योग मकर राशीच्या लोकांसाठी उत्तम आहे. आपल्यासाठी शुभ रंग हिरवा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी पिवळा आहे. आपल्यासाठी शुभ अंक अकरा आणि अशुभ अंक आपल्यासाठी नऊ आहे. शुभ दिवस आपल्यासाठी सहा तारीख आहे, सात तारीख आहे, आठ तारीख आहे आणि नऊ तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी एकवीस तारीख, बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, आपलं नक्की कल्याण होईल. मंत्र आहे ओम गणेशाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.